शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण दररोज आपल्या व्हिडिओमध्ये दररोजचे कांदा बाजार भाव त्याबद्दल आपण सर्व माहिती सांगत असतो. तर मित्रांनो, आजचे जरा व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि नवीन आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. तुम्ही पाहू शकता माग आपल्या कांद्याचा प्लॉट आहे. तर आपण सविस्तर आज त्याची माहिती जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, त्यासाठी संपूर्ण नक्की पहा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी शुभम चौरे स्वागत करतो तुमच्या आपल्या Onion Market Rate या युट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या शेतकरी बांधवांना कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव व सर्व कांद्याबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, चॅनलवर आपल्या नवीन आलाच तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व कांदा बाजार भाव व तसेच कांद्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळू शकते. व तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून सर्वांना घर बसल्या कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची माहिती ही आपल्या शेतकरी मित्रांना घर बसल्या पाहायला मिळू शकते. चला तर मित्रांनो, पाहूया आजची कांद्याची आपण सविस्तर माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण कांद्याचा प्लॉट हे दोन टप्प्यात केलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला एक कांद्याचा प्लॉटचा पाहायला मिळतोय. हे मध्ये एक शेततळे आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेततळे आणि याच्यावरती एक दुसरा प्लॉट आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा एक प्लॉट आपण पाहू शकता हा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा प्लॉट. मित्रांनो, याची जर आपण पाहिलं तर मित्रांनो, आपल्या पातळ प्रमाणातच कांदा लागवड झालेली आपल्याला पा-, पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याची साईज जर मित्रांनो पाहिली तर आपली एक कमी प्रमाणातच असलेली आपल्याला पाहायला मिळते. साईज पण मित्रांनो एक कमी प्रमाणात पाहू शकता तुम्ही याला, कारण मित्रांनो याला योग्य ते औषध व तसेच योग्य ते प्रमाणात पाणी न गेल्यामुळं असा प्रॉब्लेम हा कांद्याला आलेला आपल्याला जाणवतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिले की आपल्या कांद्याची साईज कमी झाल्या कारणामुळे तर आपण नवीन औषध मित्रांनो तयार केलेले, याला स्लरी म्हणतात मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण यासाठी मित्रांनो एक दोनशे लिटरची टाकी घेतली, त्यात पाणी टाकून आपण मित्रांनो त्यामध्ये एक पाच किलो सरकी पेंड, पाच किलो गूळ व तसेच मित्रांनो पाच लिटर ताक हे सगळ्यांचं एकत्र करून हे तीन ते चार दिवस आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. व मित्रांनो, पाण्यात जेव्हा तुम्ही भरणं करता त्या टायमाला आपल्याला मित्रांनो भरण्या शेजारी आपल्या कांद्यात सोडायचे आहे. ते मित्रांनो हे नक्की एकदा करून पहा, याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे मित्रांनो. याला स्लरी असे म्हणतात मित्रांनो, तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण पाहिले की या वर्षी मित्रांनो आपल्याला कांदा लाग-, लागवडीपासूनच एक कांद्याला मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे मित्रांनो. तो पाहिले की आपल्याला कांदा बी पाहिजे तसा या वर्षी कांदा पोहोचला नाही. आपण पाहिले की साईज बी कांद्याची बारीक प्रमाणातच असलेली आपल्याला ह्यावेळेस पाहायला मिळते मित्रांनो. जर कांद्याची साईज बी बारीक, तसेच मित्रांनो पाहिलं तर कांद्याची आपल्याला लागवड बी मित्रांनो एक पातळ प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर कारण मित्रांनो हे, हे, ह्या वर्षी मित्रांनो आपण पाहिलं तर एक उष्णताही खूप प्रमाणात आहे आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. व तसेच मित्रांनो पाण्याचं शॉर्टेज झाल्या कारणामुळे हे कांद्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना आलेला आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण असे दोन एकरामध्ये लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू, हा एक आपल्या खालचा प्लॉट आहे व तसेच मित्रांनो हे मध्ये शेततळे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि हा एक प्लॉट आहे आपला पूर्ण दोन एकराचा प्लॉट आपला पूर्ण आहे मित्रांनो कांद्याचा.
हे एक शेततळे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. व तसेच मित्रांनो वरती पण एक शेततळे पाहू शकता तुम्ही. व तसेच मित्रांनो आपल्या बोरला तुम्ही पाणी पाहू शकता मित्रांनो, एवढ्या प्रमाणात पाणी आपल्याला बोरला आहे. व तसेच दुसरा बी बोर आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्याला पण एवढ्या प्रमाणात पाणी आहे आपल्याला. तसंच मित्रांनो वरल्या शेततळ्यामध्ये मोटर नसल्यामुळे आपण आज त्यासाठी पंप आणलेला आहे नवीन वॉटर पंप, तर ते बी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण नवीन वॉटर पंप बी आणलेला आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपण एक शेततळ्यासाठी ज्याचे ज्यांचे शेततळे मित्रांनो त्यांसाठी अतिशय उपयुक्त असा तो वॉटर पंप असणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण पाहिले की आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे एक लाईटीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत असतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला असं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे कांद्याचे उत्पादन आपल्याला थोडेसे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. तर आज त्यासाठी आपण एक त्यासाठी एक पाहू शकता हा एक पाण्याचा होंडाचा एक पंप आहे मित्रांनो. एक हे आपण हे शेततळ्यात जर टाकून डायरेक्ट चालू करून तुम्ही पाणी शेत पाणी देऊ शकता मित्रांनो. चार एच पीचा पंप आहे मित्रांनो हा, तुम्ही पाहू शकता एक. तर मित्रांनो हा पूर्ण आपण असेंबल करणार आहे, त्याची पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. व मित्रांनो व मित्रांनो आपला हा कांद्याचा प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाणी याला कमी प्रमाणात असल्यामुळे हा प्लॉटला आपल्याला साईज ही कमी झालेली आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो.
तर आपण चला तर आणलेला आहे वॉटर पंप, चला तर त्याला असेंबल करून घेऊया.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपण वॉटर पंपाचे असेंबल केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे एक वॉटर पंप आहे, तुम्ही असं शेततळ्यात टाकू शकता मित्रांनो. हे एक शेततळे आपलं तुम्ही पाहू शकता. असं शेततळ्यावरती ठेवण्याचे डायरेक्ट तुम्ही भरणं करू शकता मित्रांनो. पेट्रोलवर आहे पंप आहे हा, चार एच पीचा पंप आहे. पाहूया मित्रांनो पाणी बी कशा प्रकारे मारता येते आपण पाहणार आहे.
मित्रांनो पाहू शकता आपण चालू केलेले आहे हे वॉटर पंप, एक जनरेटर आहे, एवढं पंप पाणी मारतो मित्रांनो. याला ॲडजस्टेबल बी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, कमी जास्त बी पाणी करू शकता तुम्ही. ज्या शेतकऱ्या मित्रांचे आपले शेततळे त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रमाणात आहे. ज्यांच्याकडे लाईटीचा कायम प्रमाणे प्रॉब्लेम असतो त्यांसाठी अतिशय उत्तम असे आहे. शेतकऱ्यांना एकच सांगणे मित्रांनो, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा, तसेच कांद्याला व्यवस्थित आपले औषध फवारणी करा, तेव्हा कुठे माल चांगल्या प्रमाणात हा येऊ शकतो.